जय जवान, जय जवान.
एकवीस लाखाचा दिवाण मुख्यमंत्र्याच्या झोपाले एकवीस लाखाचा दिवाण. अरे शेतकरी कायच्यावर झोपते पाहिना पहिले. शेतकरी आज शेतकऱ्याचा झोपायलाही जागा राहिली नाही, एवढी बिकट परिस्थिती आहे.
शेतातच पाणी घुसलाय.
शेतातच पाणी घुसला.
आत्महत्या करायची वेळ आलेली आहे आता. पोराचं शिक्षण करू का, तिकडे पोट भरू का, काय करणार आहो?
बर
तुम्ही सांगा ना मला, याचं उत्तर द्या ना.
बर.
रात्र रात्र झोप नाही लागत, पैसेवाल्याचे फोन येतात.
नाही तर खुर्च्या खाली करा,
ओला दुष्काळ जाहीर करा,
नाही तर खुर्च्या खाली करा,
ओला दुष्काळ जाहीर करा.
नाही तर खुर्च्या खाली करा. कर्जमाफी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
जय जवान, जय जवान.
नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार. मी संकेत अपाले तुमच्या सर्वांचं स्वागत करतो सहारा समाचारमध्ये. अचलपूर तालुक्यातील शिंदी बुद्रुक या ठिकाणी आपण सध्या आहो आणि या ठिकाणचे शेतकरी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळते आणि त्यांनी जे आहे ते सरकारचा निषेध केला आहे. टायर जाळलेला आहे या ठिकाणी. आपण आपण नेमक्या यांच्या मागण्या काय आहे हे आपण पाहणार आहोत. काय आहे मागण्या तुमच्या? मदत आहे.
हा नमस्कार, मी बबलू गावंडे. शिंदी बुद्रुक मध्ये आठ दिवसाच्या अगोदर आठ दिवसाच्या अगोदर असा मुसळधार पाऊस येऊन गेलेला आहे.
हा कॅमेऱ्यात
ढगफुटी दृश्य पाऊस आलेला आहे. त्यामध्ये वादळ पण खूप होतं. खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं शिंदी बुद्रुक मध्ये नुकसान झालेलं आहे. तर आता आपण इथं सर्व गावकरी याच्यासाठी जमलो आहोत. त्याचे कारण असे आहे की मे आणि एप्रिलमध्ये शिंदी बुद्रुकमध्ये गारपीट झालेली होती. त्यानंतर वादळ पण होतं, त्यामध्ये पंचनामे झाले होते. त्या पंचनामे होऊन सुद्धा शिंदी बुद्रुक हे गाव एक वेळा नाही दोन वेळा सुटल्या गेलेला आहे. आता तिसऱ्यांदा भाव सुटाव नाही म्हणून आता इथं आम्ही सर्व शेतकरी जमलेलो आहोत.
काय दादा मागण्या तुमच्या?
आता हे जे बबलू भाऊ बोलले, आमच्या इथं जे आठ दिवसा पहिले ढगफुटी झाली आणि पिकाचं अतोनात नुकसान झालं, सोयाबीन उद्ध्वस्त झालं, पराठी उद्ध्वस्त झाली, पूर्ण झोपून गेली आहे. या सर्व गोष्टीची परतफेड म्हणून आम्हाला काहीतरी नुकसान भरावी भरपावी आणि जेणेकरून दोन वेळेस जे झालेली आहे चुकी, जे दोन वेळेस आम्हाला वगळलं शिंदी या गावाला, मंडळ शिंदी या, तर ते चुकी आता होऊ नये म्हणून या उग्र आंदोलनाचं कारण हेच आहे की हे ते चुकी आता हे डबल होऊ नये म्हणून हे आंदोलन करण्यात येत आहे. सरकारने याकडे आमच्या गावाला हेतू परस्पर वगळण्यात आलेला आहे, ते डबल होऊ नये म्हणून हे आंदोलन आम्ही इथे करत आहोत. या आंदोलनाचं स्वरूप आज हे आहे. उद्या जर तालुक्या आणि जिल्ह्याच्या लेवलवर आम्हाला जायचं काम पडलं तर आम्ही बिलकुल जाऊ आणि आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही भांडतच राहू. कारण शेतकरी हा पूर्ण मेटाकुटीला आला आहे आणि शेतकऱ्याचं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. प्रत्येकानं आपापल्या वावरात जाऊन फक्त रडायचं आणि राळगाणं कोणाला सांगायचं एवढंच बाकी राहिलं आहे, बाकी काहीच नाही.
काय सांगा दादा?
बावीस तेवीस चोवीस तारखेला हवा आणि वाऱ्या आणि पा- पावसामुळे खूप अतोनात नुकसान झालं. आम्ही तहसीलदाराकडे नुकसान भरपाई मागासाठी म्हणजे त्यांना निवेदन दिले आणि त्यांना सांगितलं सुद्धा की तुम्ही या सर्वे करा, पण अजूनपर्यंत त्यावर काहीच ठोस निर्णय झालेला नाही. आम्ही अ, तलाठ्यांकडे, कृषी सहाय्यकाकडे यांच्याकडे जातो, मंडळ अधिकाऱ्याकडे पण गेलतो, पण ते म्हणतात की आम्हाला आदेश नाही. त्यामुळे आमच्या गावात जे शंभर टक्के नुकसान झालं त्यावर शासन प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष देऊन त्याचा अं, पूर्णपणे सर्वे करून आम्हाला तात्काळ मोबदला द्यावा. आणि पूर्णपणे शंभर टक्के नुकसान झालंय, कास्तकारी इथचा हवालदिल झालाय.
मंडळ वगळण्यात नाही.
मंडळ आमचे जे अं, पथरोड मंडळ आणि शिंदी मंडळ हे दोन्ही मंडळ वगळल्या गेले ते मागच्याही दो- वेळेस जे गारपीट झाली होती त्यातूनही वगळल्या गेले होते आणि आता पण वगळल्या जाण्याचा प्रयत्न चालू आहे. सर्वे करण्याचा लवकरात लवकर तहसीलदारांनी, कलेक्टर साहेबांनी आदेश द्यावा हीच विनंती.
नुकसान झाले, नुकसानचे पंचनामे झाले आतापर्यंत?
पंचनामे हे त- तलाठी साहेबांनी, कृषी सहाय्यकांनी तात्पुरते केले, पण ते म्हणतात आम्हाला आदेश नाही. आदेश भेटेपर्यंत आमचं हे आंदोलन चालूच राहील आणि याच्या यानंतर आमचं आंदोलन हे आता पूर्ण गाव उपोषणाला बसू, त्याशिवाय काही प्रशासनाला जाग येत नाही.
सामूहिक उपोषणाचा इशारा आहे का सरकारला?
सामूहिक उपोषण म्हणजे पूर्ण गाव उपोषणाला बसणार आहे आणि बसणारच आहे.
बर
जे येत्या आठ दिवसात जर आम्हाला आमच्या पिकाचा मोबदल्याचा काही ना काही आम्हाला उत्तर मिळालं नाही तर आम्ही उपोषणाला बसू आणि पूर्ण यापेक्षा उग्र आंदोलन करू.
बर, काय सांगा भाऊ?
हमी भाव मिळाले नाही सोयाबीनचे.
हा.
आता चार हजार शंभर रुपयेच भाव भेटून राहिले. पाच हजार तीनशे त्र्याऐंशी रुपये हमी भाव असल्यावर कास्तकाराला हमी भाव पण नाही भेटून राहिले, पंचनामे पण नाही होऊन राहिले
हा हा हा
आणि कर्जमाफी पण झाली नाही, मदत पण नाही, काहीच नाही.
हम्म. हम्म.
आणि दरवर्षी आमचं शिंदी गाव हे सुटत आहे.
हा, मंडळ वगळण्यात आलं समजा.
हो, दरवेळेस मंडळ वगळण्यात आलं पत्रोटमधून आणि शासनाने भरघोस मदत द्यावी याकरिता हे आंदोलन चालू आहे आणि हे असंच चालू राहणार मदत मिळेपर्यंत.
सध्या खरोखर शेतकऱ्यांना कर्जमाफीची, ओला दुष्काळ जाहीर करण्याची
हा हा हा
हे सरकारला आमची सर्वांची विनंती आहे. जसं की वैभवनं सांगितलं की आता जो हा ये तो सिर्फ जॅकी है, पिक्चर है, अभी पिक्चर अभी बाकी है.
हो हो
आमच्या शेतात पांडेवाने येऊन स्वतः चौकशी करावी साऱ्या गावात, आमची हे इच्छा आहे.
हा हे बर बर, काय सांगा भाऊ?
आता पुढे दिवाळी आहे, दसरा आहे, शेतकऱ्यांची खूप बिकट हात परिस्थिती आहे. सोयाबीनला भाव नाही आहे, शेतात काही जात नाही आहे, पूर्ण ओले सोयाबीन ओले झालेले पूर्ण. तरी शेतकऱ्यांनी सरकारने शेतकऱ्याला मदत करावी ही विनंती आहे.
बर, काका
बस होतं, बस होतं तेवढं.
गावामध्ये पाच सहा दिवसाच्या अगोदर खूप हवा आणि पाणी चांगल्या जोरात झालं आणि त्याच्यामुळं शेतकऱ्याचं खूप नुकसान झालं.
हा हा
तर ते नुकसानाची भरपाई शासनानं आम्हाला द्यावं द्यावी हीच आमची इच्छा आहे.
हा
संत्र्यासाठी संत्रा फळ सर्वात जास्त अ, गळलेले आहेत. संत्रा, कपाशी, सोयाबीन याची लवकरात लवकर अ, पाहणी आणायची गव्हर्नमेंट, एवढं काम.
मागं जो मे महिन्यात जो मे एप्रिलमध्ये जो सर्वे झाला, जे गारपीट झाली, त्याच्यात पण आपल्या गावाचं नाव वगळलं गेलं, आपल्या मंडळाचं नाव वगळलं गेलं. तरी संत्रा जे पिकाची जे मा- हे आहे समजा, ते मागणी आमची पूर्ण व्हावं. त्याचप्रमाणे आताही आता जो पाऊस झाला त्या पावस त्या पावसातही अजूनपर्यंत आम्हाला काहीच म्हणजे आमचा सर्वेही झाला नाही आणि या याच्या याच्यात जे समजा आमचं नुकसान झालं याची आम्हाला भरपाई मिळण्यात यावी अशी आमची शासनाकडे मागणी आहे.
गावामध्ये जमीन बी हे पराठे बी झोपल्या, पराठे पण वाया गेल्या आणि सोयाबीन सडले, सोयाबीनले कोंब निघाले. हे आम्ही काय करा आता?
हा मागणी काय आहे तुमची?
तर आमची मागणी आहे का बा आम्हाला काही ना काही मदत केली पाहिजे, भेटली पाहिजे.
बर
हमारा सोयाबीन का बहुत नुकसान हो गया, तुअर का भी, पराठी भी सो गई, संतरी बहुत नुकसान रहा कर रहा है.
हाँ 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 सरकार की तरफ क्या मागणी तेरी?
कुछ मदद होने.
मदत होना.
माझ्याकडे गेली पाच वर्षापासून सेवा सहकारी सोसायटीचं चार लाख रुपये कर्ज आहे.
हो
मी वारंवार या गव्हर्नमेंटला विनंती, आग्रह हे सर्व करून मला देवेंद्र फडणवीस साहेबाच्या दोन्ही योजनेमध्ये कर्ज माफ झाले नसून आता माझे पूर्णतः पीक
उद्धव ठाकरे साहेब झालं का माफ तुम्हाला?
नाही. मी त्यावेळेस म्हणजे माझ्याकडे कर्ज नव्हतं तेव्हा मला माफ झालं नाही. तर आता वारंवार यांना सांगूनही माझं कर्ज माफ झालेलं नाही. आता यावर्षी पूर्णतः माझं पीक बुडालेलं आहे. त्यानंतर एप्रिल मे महिन्यात माझ्या शेतात वीस ते पंचवीस झाडं जमीनदोस्त म्हणजे मुळासकट उपळून पडलेले होते संत्र्याचे, त्याची पण मला नुकसान भरपाई मिळाली नाही. तर माझा एक सरकारला म्हणजे विचारणं आहे की बा आता आम्ही जगाव की मराव, कारण एका एकीकडे कर्जाचा डोंगर, दुसरीकडे गावातले उधार आहे कृषी सेवा केंद्राचे आहे. तर मी एक असा गव्हर्नमेंटला एक अल्टिमेट दिलेला आहे की तीस ऑक्टोबर पर्यंत जर माझं कर्जमाफी माझी कर्जमाफी झाली नाही आणि त्यानंतर शिंदी बुद्रुक येथील सर्व शेतकऱ्यांना ओला दुष्काळ जाहीर करून भरघोस अशी मदत जाहीर केली नाही.
हा
हेक्टरी पन्नास हजार रुपये, तर मी तीस ऑक्टोबरला एक तर हे बॉटल नाही तर हे ह्या दोन पैकी मी एक काही करणार आहोत.
हो. आत्महत्या केल्यानं प्रश्न सुटतात काय?
आत्महत्या करायची वेळ आलेली आहे आता. पोराचं शिक्षण करू का, तिकडे पोट भरू का, काय करणार आहोत तुम्ही सांगा ना मला, याचं उत्तर द्या ना.
बर बर
रात्र रात्र झोप नाही लागत, पैसेवाल्याचे फोन येतात.
हा
हा, शेतकऱ्याला जर शेतकऱ्याने जर शेतकऱ्याने जर सरकारला दुःखाची जाणीव करून दिली असेल, हा जर गुन्हा असेल हा जर गुन्हा असेल सरकारला दुःखाची जाणीव करून देणं, तर तो गुन्हा मी केलेला आहे.
बर
आपण द्याल ती शिक्षा मी भोगायला तयार आहे.
बर
एक काळ असा होता, तुकाराम महाराजांनी जेव्हा आपल्या महाराष्ट्रात ओला दुष्काळ पडला होता त्यावेळेस तुकाराम महाराजांनी आपलं सर्वस्व दान करून दिलं होतं महाराष्ट्रासाठी.
हो हो हो
शिवाजी महाराजांनी पण दान केलं होतं.
हा
आणि आताचे सरकार पहा, आता तुम्ही मला सांगा, आपल्या इथं गणपती झाले, अजून काही झाले, गणपतीच्या वेळेस प्रत्येक पक्षाचा आमदार येऊन गेलेला आहे मंडळाला भेट द्यायला.
हा हा हो हो
आता इतकी मोठी भीषण परिस्थिती आहे शिंदे बुद्रुकमध्ये, एकही लीडर नाही, आमदार नाही, खासदार नाही.
हो हा
आता थोड्याच दिवसात या सर्व जनतेले गर्दी मावणार नाही, गर्दी मावणार नाही, कारण की जिल्हा परिषद पंचायत समिती इलेक्शन आहे.
हा हा जिल्हा परिषद, पंचायत समिती. शेतकरी पक्षा पक्षात विभागलेला आहे. शेतकरी म्हणून एक शेतकऱ्याची एकजूट कुठं आहे हो?
शेत शेतकऱ्याची एकजूट नाही म्हणून ह्या परिस्थितीला आहे.
हा
शेत शेतकऱ्याची जर एकजूट असती तर आज प्रत्येक जण शेतकऱ्याच्या पाया लागायला आला असता.
हा हा हो
पण शेतकऱ्याची एकजूट नाही, शेतकऱ्याची युनियन नाही आहे.
प्रत्येक पक्ष प्रत्येक पक्षाचा शेतकरी आहे.
प्रत्येक पक्षात शेतकरी आहे, पण त्याला मागण्या मागायला कोणी नाही आहे ना.
हा बर
हा, आज हे प्रत्येक लीडरला, तो कोण्याही पक्षाचा असो, त्याचं काही घेणदेण नाही.
हा हा
आता या शिंदे बुद्रुक वासियांना सांगून राहिलो, भोकात गेला पक्षान पक्ष, आता आपला एकच पक्ष शेतकरी पक्ष, एकच पक्ष आता आपला शेतकरी पक्ष.
हा हा
जो शेतकऱ्यासाठी लढेल तो आपला पक्ष. मला तुम्ही एक
आता पुढे चालून समजा उद्या जर तुम्ही कोण्या पक्षात
की माझ्या शेतकऱ्याला जो पक्ष मदत करेल, माझ्या पक्षा माझ्या शेतकऱ्याला जो पक्ष मदत करेल, कर्जमाफी करेल, ओला दुष्काळ जाहीर करून भरघोस अशी प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर मदत टाकेल, तो माझा पक्ष, तो माझा पक्ष.
हा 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 हो बर
आणि सर्वात महत्वाची गोष्ट या गाववासियांना सांगतो, तुमचा नेता असो की माझा नेता असो, गावबंदी करा.
हा हो हो
जिल्हा परिषद तू कुठं गेला होता जेव्हा या गावावर दुष्काळ पडला?
हो
आज तुम्ही सांगा मला, आपल्या गावात कोणता लीडर आला का?
हो नाही.
गावातले लीडर झोपले आहेत का? ते कोण्याही पक्षाचे होतो.
हो
आमदाराला बोलावलं काय, खासदाराला बोलावलं काय? आपले खासदार बळवंत भाऊ वानखडे, आपले अचलपूरचे आमदार प्रवीणजी तायडे, त्यानंतर मेळघाटचे आमदार केवरामजी काळे, एक तरी इथं कोणी येऊन गेला?
हो देवराम काळे. तुम्ही
काँग्रेसचा नाही आला, भाजपाचा नाही आला, ना प्रहारचा नाही आला.
बर बर
मग लढायचं कोणासाठी?
कोणासाठी लढायचं आणि निवडून काय कशासाठी द्यायचं?
बरोबर आहे, बरोबर.
त्यांचं काम काय? ते आपण त्यांना निवडून दिलं, ते आपले प्रतिनिधी आहेत, ते आपले प्रतिनिधी आहेत ना.
हो हो, ते ते हो
मग काय आत्महत्येशिवाय आता दुसरा पर्याय काय शेतकऱ्याजवळ?
बर, पण ते आत्महत्या करायच्या अगोदर तुम्ही पहिले सरकारच्या दरबारात जा, त्याला सांगा की आमचं असंच झालं.
सर्वांकडे जाऊन गेलो भाऊ, माझ्या शेतात पंचनामे झाले, माझ्याकडे फोटो आहेत. वीस झाडामुळे सगळं उपळून पडले होते, कांद्याची गंजी इतक्या पाण्यात होती, अजून रुपये नाही, काहीच नाही.
बर. हा हा
शिंदी बुद्रुक दोन एक वेळा नाही दोन वेळा वगळून टाकला पतोड मंडळातून, तिसऱ्यांदा असं व्हावं नाही.
हा हा हा
माझा शेतकरी, माझा शिंदी बुद्रुक मधला शेतकरी या मदतीपासून वंचित राहू नये म्हणून हे सर्व आज इथं घडलेलं आहे आणि याच्या पुढे घडेल.
हा हो बर, ठीक ठीक आहे. तर अशा प्रकारे जे आहे ते शेतकरी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळते.
कास्तकार सिंधी बुद्रुक, तालुकाच्या जिल्हा अमरावती. आमच्या शेतात सर्व नुकसान झाले आहे. पराठीचे, कापसाचे, सोयाबीनचे, संत्राचे सारे नुकसान झालेले आहे.
हा
आजपर्यंत कोणी शेतात आला नाही. पटवारी आले, बाहेरचे बाहेर वापस चालले गेले.
पाणी झाली.
पाणी झाली नाही, शेतात नाही आले, रस्त्यावरच पाणी झाली. मग आता याचा इलाज काय आहे? आता इथं कोणी नेता नाही, काही नाही. आम्ही ते ऑटो फिरवला, गावात सर्व फिरवला, एकही नेता आला नाही. वोट टेले मारतो, त्याची मदत काही नाही. आमदार नाही, खासदार नाही, गावचा नेता नाही. आता काय करा, आत्महत्या करायची पाळी आली आहे.
शेतकरी म्हणून एक हो ना.
एक तर झालं, पण कुठे आहे? जे एकच तर आहे इथं सर्व उभं शेतकरी. शेतकरी जाऊ ना आम्ही
याच्या पुढे व्हावं लागेल ना.
याच्या पुढे आणखी व्हावं लागेल. असं थोडे
याच्या पुढे तीव्र आंदोलन करू म्हणा.
पुरं आंदोलन आंदोलन करू सर्व मिळून गावात.
धन्यवाद काका. हा या
आमच्या शिंदी आणि पत्रोट एवढं ढगफुटी सारखं पाणी झालं, त्या पाण्यात वावरं तर खोलून गेलेच गेले, पराठ्या जमीन दोस्त झालं, सोयाबीनले आपले शेंगा कोंब फुटले आणि पांडेबा काही काही शेतामध्ये गेले, काही काही शेतामध्ये पंचनामे केले.
हा हो
पण पांडेबांना आम्हाला सांगितलं, तहसीलदार आणि कलेक्टर मान्य करून नाही राहिले. जेवढा पाऊस पाहिजे तेवढा पाऊस नाही सरासरी, त्याच्या म्हणण्यानुसार पाच सेंटीमीटर पाऊस पाहिजे होता, पण आम्ही शिंदीत कमीत कमी पासष्ट ते सत्तर सेंटीमीटर पाऊस पडला. नदीला आम्ही लहानसं मोठं झालो, माझं छप्पन वर्षाचं वय आहे, नदीला पूर म्या एवढ्या वेळ पाहिला नाही, पण ह्या खेपेनं नदीला पूर अचानक अशी भोंड आल्यासारखं आणि चक्कर आल्यासारखं पडलो मी, एवढं नदीले पाणी आहे. आणि ओला दुष्काळ तर जाहीर आहेच आहे, पण आज परिस्थिती अशी आहे, दसरा करायची आणि दिवाळी करायची, करावं कसा, एक रुपया नाही आहे. आणि कास्तकाराला मदत जे पाहिजे ते मदत काही मिळाली नाही. आमचा कांदा नुकसान झालं, कांद्याचंही नाही मिळाले, काहीच नाही मिळाले.
हेक्टरी पैसे तर आम्हाला काय भेटतील आणि काय नाही. हेक्टरी पंजाबले जसं पन्नास हजार रुपये हेक्टरनं पैसे भेटले, तात्काळ वीस हजार मदत भेटली, तशी आमच्या इथं वीस हजार रुपये तात्काळ मदत आणि पन्नास हजार रुपये हेक्टरनं पैसे आम्हाला पाहिजे. आणि कर्जमाफी म्हणजे कर्जमाफी झालीच पाहिजे. नाही झाली तीस तारखेच्या नंतर मी तहसीलदाराच्या समोर, कार्यालयाच्या समोर आत्महत्या करणार म्हणजे करणार. हे माझा निर्धार.
माझे सर्व अधिकारी लोकांना, कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना एक अशी नम्र विनंती आहे सर्व शेतकरी बांधवांकडून. अल्पभूधारक शेतकरी शिंदीमध्ये शिंदी बुद्रुकमध्ये खूप आहे आणि तुम्हाला सांगूही शकत नाही इतके म्हणजे शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे. एक दोन शेतकऱ्याचे तर चार चार एकराच्या जे पपई होती त्या शेतामध्ये एकही झाड असं उभं नाही आहे.
हो हा
तरी माझी एक शासनाला विनंती आहे की आपण एक दिवाळी गिफ्ट म्हणून शेतकऱ्याला दिवाळीच्या अगोदर असे भरघोस मदत जाहीर करून गिफ्ट द्या, एवढी माझी शासनाला विनंती आहे.
हा हा
आणि हे जे शेतकरी शिंदी बुद्रुकमध्ये तीस तारखेचा अल्टिमेट दिलेला आहे आत्महत्येचा, ते कृपया आत्महत्या रोका आपण, एवढी माझी विनंती आहे.
हा हा
नाही तर आत्महत्या बिलकुल शंभर टक्के निश्चितच आहे. जय जवान, जय जवान, जय जवान.
हा, माझी विनंती हेच आहे सरकारला म्हणा, कमीत कमी नाही तर एक लाख रुपये हेक्टर मिळालंच पाहिजे, नाहीतरी पन्नास हजार रुपये हे अन्न मिळालं पाहिजे.
हा हो
याच्यापेक्षा कमी बिलकुल मिळालं नाही पाहिजे, कारण शेतकऱ्याची परिस्थिती फार बिकट आहे.
बिकट आहे,
त्यामुळे शेतकरी हा झालेला आहे, म्हणून कमीत कमी नाही तर त्याला एक हजार एक लाख रुपये हेक्टर नाही तर पन्नास हजार तरी हेक्टर मिळाले पाहिजे.
हो हा
कारण गरीब गुरबा त्याची शेती पूर्ण वाहून गेलेली आहे, त्याच्यामुळे नुकसान त्याचं झालेलं आहे.
बर आहे.
सर्व अधिकार लोकांना, तसंच जे मंत्री असतील किंवा ते कोणी आणखी बावनकुळे असतील, तर आणखी कोणी असतील, मग आपलं देवेंद्र फडणवीस असतील, तरी त्यांनी विनंती करू गरिबाची भूक हे जाणावी.
हम्म हा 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 धन्यवाद.
नाहीतर खुर्च्या खाली करा, ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. कर्जमाफी ही झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
सरकारने जे सरसकट आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केली तर ते शिंदी बुजुर्ग आणि पत्रोट मंडळ आणि परसापूर मंडळ यामध्ये जे नुकसान झालं त्या मानाने काहीच नाही आहे.
हा हा
आमच्या इथे शंभर टक्के म्हणजे शंभर असं म्हणा की जे दोन क्विंटल पाच क्विंटल कापूस येणार होता तोही आता येणार नाही आहे. दोन क्विंटल सोयाबीन येणार होता ते येणार नाही घरात. त्यामुळे आमच्या इथं शंभर टक्के नुकसान झाली. त्यामुळे आम्हाला वेगळी शासनाच्या इकडून मदत हवी यासाठी जे आंदोलन उभारण्यात आलं होतं. आणि शासनाचे प्रशासनाच्या इकडून एवढाच प्रयत्न झाला पाहिजे की आमच्या विभागात जे शंभर टक्के नुकसान झालं, त्यावर त्याचा लवकरात लवकर सर्वे करून आणि आम्हाला त्या व्यतिरिक्त मदत द्या.
हा
नमस्कार. आता जे बबलू गावंडे आमच्या शिंदी बुद्रुक इथले रहिवासी आहेत आणि चांगले शेतकरी आहेत बिचारे, त्यांनी जे आंदोलन या ठिकाणी सध्या राबवलं आहे आणि येणारे सर्व सर्व गावातील शेतकऱ्यांचा त्यांना पाठिंबा आहे, सोबत माझा सुद्धा आहे.
हा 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 सर्व हा हा
आणि माझं सरकारला एक म्हणणं आहे की या ठिकाणी जेवढे काही मंडल अधिकारी किंवा पटवारी आहेत यांनी स्वतः जाऊन काही तिथं पाहिलं नाही आणि त्यांनी आपल्याच मनानं कागद काय केले आणि तटपुंजी काहीतरी तोंडाले पानं पुसल्यासारखी मदत करायचा निर्णय घेतला, तर याच्यात शेतकरी खूप नाराज आहेत.
हा हा हम्म हो हो
सरकारनं संपूर्ण महाराष्ट्र ओला दुष्काळ जाहीर करावा आणि भरघोस असं शेतकऱ्याला मदत होईल याचा प्रयत्न करावा, अन्यथा जसं बाकीच्या स्टेट्समध्ये होऊन राहिलं तसं आमचे मुख्यमंत्री तर आज काय बोलते उद्या काय बोलते, एवढा रंगबदल्या मुख्यमंत्री अजून नाही पाहिला, त्यानं कधी शेतीच नाही पाहिली ना.
मुख्यमंत्र्याला झोपाले एकवीस लाखाचा दिवाण, मुख्यमंत्र्याला झोपाले एकवीस लाखाचा दिवाण. अरे शेतकरी कायच्यावर झोपते पाहिना पहिले. शेतकरी आज शेतकऱ्याचा झोपायलाही जागा राहिली नाही, एवढी बिकट परिस्थिती आहे रे.
शेतातच पाणी घुसलाय.
शेतातच पाणी घुसलाय आणि शेतकऱ्याचं सर्व म्हणजे सर्व शेत सर्व माल पाण्याखाली गेलाय. तरी या मुख्यमंत्र्याला काहूनच शेतकऱ्याचा कळवळा येत नाही, काही जाण नाही. आणि त्याला आता शेतकऱ्यांना कसं पटवून द्या बा आमचं नुकसान झालं हे तरी सांगा, म्हणजे आम्हाला त्याबद्दलचं आंदोलन त्याबद्दलचं निवेदन काहीतरी तुम्हाला सादर करू आम्ही आणि सांगू की आमचं खरंच नुकसान झालं बा असं.
खरंच नुकसान. ठीक आहे,
शेत आम्हाला मुख्यमंत्र्यांना असं समजा कोण्या भाषेत समजते मुख्यमंत्र्यांना, काय समजते की दिवाण फक्त झोपासाठीच आहे हे समजलं पाहिजे.
हा बोला.
दिवाळीच्या आत कर्जमुक्ती सुद्धा झाली पाहिजे शंभर टक्के आणि मदतही पन्नास हजार रुपये एकरी हेक्टरी मिळाली पाहिजे.
हो हा
आणि बबलू गावंडे या ठिकाणी जे आंदोलन करत आहेत यांना आमचा सर्व पाठिंबा आहे संपूर्ण गावाच्या शेतकऱ्यांचा.
धन्यवाद.
ते धन्यवाद.
शेतकऱ्याला या महाराष्ट्रात प्रत्येक असे त्याच्या नुकसानीसाठी आंदोलन करावं लागते.
कॅमेऱ्यात
याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट शेतकऱ्यासाठी काही नाही आहे. एक जो कृषी प्रधान देश आणि अन्नदाता, अन्नदात्याला रस्त्यावर उतरावं लागते त्याच्या मागणीसाठी.
कृषी प्रधान देश आहे.
आता तुम्ही सांगा, यासारखी कोणती लाजीरवाणी गोष्ट आहे काय?
नाही सांगा का?
पैसा याव देईना. आणि दुसरी गोष्ट, तहसीलदार हे कामात दोन तीन गाव पाहिले आणि चालले गेले, वावराची धड गेले नाही आणि वावर पाहिले नाही, तीन वावर पाहिले त्याने फक्त. तहसीलदारी आलते, एक दिवस साहेबी आलते, असं देना म्हणा सर्वेले सटल वावरायच्या पराठ्या फराट्याले पैसा.
बरं.
हा पराठ्या झोपल्या.
गाडीनं सर्वे असते का म्हणा.
हा.
काहीतरी मदत जाहीर करा म्हणा ठोस.
तीन दिवस वादळी पाऊस तीन तीन दिवस सारखा झाला आहे. कमीत कमी पाऊस एक दीड घंटा सारखा पाऊस झाला आहे. एवढा वादळी पाऊस झाला आहे की धुऱ्यावरचे जे झाड आहेत मोठे मोठे हे पडले तर पराठीच्या, सोयाबीनची आणि तुरीचा भा- नुकसान हवेनं मोठ्या प्रमाणात जमिनीवर उद्ध्वस्त झाला आहे पीक कास्तकाराचं.
बर.
सर्वे कर करण्याकरता एकही अधिकारी आले नाही आहेत. गाडीहून सर्वे होत नसते.
शेतात दुसराला.
हा? शेतकऱ्याचे शेतकऱ्यानं आंदोलन तातडीनं चालू केलं आहे, याची दक्षता घेण्यात यावी.
हा हा. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे सहज शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आताच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्र, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर अनुभवी डॉक्टरांकडून मार्गदर्शन व उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर योग्य डॉक्टरांकडून योग्य मार्गदर्शनसहित उपचार करा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील बेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.